श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं स्वामी माऊली आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुखी असणारा, आनंदी असणारा आणि स्वामी सेवा करत असणार अशीच अपेक्षा करते. तर आजचा विषय मी आपल्याला घेऊन आलेले आहे की गुरुचरित्राचं पारायण आपण करत असतो, गुरुचरित्राचा ग्रंथ जो असतो तो वाचन करत असतो. तर आपण ग्रंथ वाचन का करावा किंवा मग आपण गुरु का करावा त्याविषयी मी तुमच्यासोबत बोलणार आहे. तर विषय खूप सुंदर आहे, म्हणून मी तुम्हाला सांगेल की आपला व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता व्यवस्थित पूर्णपणे बघावा, समजून घ्यावा एवढीच अपेक्षा करते. आणि आपल्या गुरूंविषयी आपण माहिती करून घ्यावी असं मला वाटलं. कुठेतरी प्रत्येकाच्या मनात प्रश्न असतात, नवीन सेवेकरी असतात, त्यांना पण जाणून घ्यायची अपेक्षा असते. म्हणूनच छोटासा मी आज व्हिडिओ बनवायचा इथे प्रयत्न करते. माझ्या परीने पूर्ण समजवायचा मी तुम्हाला प्रयत्न करेल, पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेल. जेवढं काही मला अध्यात्माविषयी म्हणजे जेवढं मला माहिती आहे गुरुचरित्राच्या पारायणाविषयी तेवढं नक्कीच मी इथे तुमच्याबरोबर शेअर करण्याचा एक प्रयत्न करेल, ते पण महाराजांच्या इच्छेनुसार. कारण करता करविणारा महाराज असतात, आपण शून्य असतो, आपल्याला काही एक माहिती नसतं. जेवढी ते बुद्धी देत असतात, जेवढं ते आपल्या जिभेवर सरस्वती माता विराजमान करत असतात, त्या प्रकारेच मी तुम्हाला आज छोटीशी माहिती इथे सांगणार आहे, शेअर करायचा एक छोटा प्रयत्न करते. तर गुरु जे असतात आपले, गुरुचरित्राचं पारायण करत असतो बरोबर आपण. तर त्या आपल्या विषयाचा जो मेन मुद्दा आहे की गुरुचरित्राचं पारायण आपण का करावं. तर गुरुचरित्राचं पारायण करतो त्याच्यासाठी म्हणजे गुरुचरित्रामध्ये काय दिलेलं आहे आपलं, आपले जे गुरु आहेत दत्त महाराज असू द्यात किंवा स्वामी समर्थ महाराज असू द्यात, त्यांच्याविषयी पूर्ण पुरेपूर त्यांची जी लीला आहे सगळं काही गुरुचरित्रात दिलेलं आहे. जेव्हा पण दत्त महाराजांनी मनुष्य योनीमध्ये जन्म घेतलेला होता, दत्त महाराजांनी अवतार घेतलेला होता, जेव्हा जेव्हा अवतार घेतले तेव्हा म्हणजे दिलेलं आहे तिथे आपल्या gurucharitra ग्रंथामध्ये दिलेलं आहे, पूर्ण लीला दिलेल्या आहेत त्यांचा. त्यांनी किती गुरु केले, 24 गुरु केले ते दत्त महाराजांनी, सर्वस्व तिथे दिलेलं आहे, पूर्ण माहिती गुरुचरित्र या ग्रंथामध्ये दिलेली आहे. आपण मनुष्य योनीमध्ये जन्माला येतो म्हणजे हे आपलं भाग्य समजायचं. त्यापेक्षाही सौभाग्य जर समजायचं असेल तुम्हाला तर आपण आता स्वामी मार्गात आहोत, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी बसत असतो, हे आपलं सौभाग्याची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. कारण कुणीही आयरा गेरा बसू शकत नाही महाराजांच्या सेवेत. महाराजांची मर्जी लागत असते, स्वतः त्यांची इच्छा लागत असते, तोच व्यक्ती महाराजांच्या सेवेत किंवा त्यांच्या दरबारात बसण्याची त्यांची लायकी महाराज ठरवतात, आपण कोणीही नसतो हे लक्षात घ्या. तर आपण जन्माला आल्यानंतर पहिला गुरु जर म्हणाल तुम्ही तर आपली आई आणि वडील जे असतात ते असतात, पण नंतर आपल्याला आयुष्यामध्ये एक गुरु हवा असतो. आयुष्यात जन्माला आपण जेव्हा आयुष्य चालू होतं आपलं तेव्हा आपण गुरु करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण आपल्याला बघा अडीअडचणी संकट येत असतात, पण या संकटातून तारून नेण्यासाठी गुरूंचा पाठबळ असणं खूप महत्त्वाचं असतं. आपला गुरुग्रह बोलला जाताना स्ट्रॉंग राहिला तर कितीही संकट आले तरी आपण त्याच्यातून निघत जातो. त्याच्यासाठी आपल्याला आयुष्यात कुठले तरी, मी बोलणार नाही तुम्हाला की स्वामी समर्थ महाराजच गुरु करा, तुमच्या इच्छेनुसार तुमचे कुठलेही गुरु असू देत, जे माझा व्हिडिओ बघत आहेत त्यांचे गुरु कुठलेही असू देत, पण गुरूंची सेवा ही पुरेपूर मनाने करावी. गुरु जो आपला ग्रह असतो तो स्ट्रॉंग बनत असतो आणि त्याची जर आपल्याला म्हणजे पाठबळ लाभलं तर आपण कुठेही यशस्वी होऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला गुरुबळ स्ट्रॉंग बनवणं खूप महत्त्वाचं असतं. एकदा देवांची पूजा कमी झाली तरी चालेल, पण गुरूंची पूजा मात्र कमी व्हायला नको. तर मी तुम्हाला सांगेल की आई वडिलांच्या नंतर आपल्या आयुष्यात गुरु हे खूप महत्त्वाचं स्थान आपल्या पाठीशी उभे राहतात. प्रत्येक संकटांना, आपले कितीही संकट येत असो, त्या संकटांना मात देण्यासाठी, आपल्याला मार्ग दाखवण्यासाठी, आता चुकीच्या मार्गाला आपण जाऊ नयेत म्हणून आपले विचार सात्विक किंवा आध्यात्मिक होण्यासाठी गुरूंचा हात असणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा जेव्हा आपण सेवेत बसत जातो तसं तसं मन आपलं गुरूंकडे वळत जातं आणि त्या प्रकारे आपण आपल्या सभोवताली एक वलय तयार होतं गुरूंचं आणि आपल्याला सकारात्मक किंवा आपल्याला त्या गोष्टी दिसायला लागतात किंवा त्या गोष्टी जाणवायला लागत असतात ज्या आपल्यासाठी चांगल्या असतात आणि चांगलं जे असतं तेच आपले गुरु आपल्यासाठी देत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला गुरुबळ जे असतं ते स्ट्रॉंग बनवायचं असतं आणि एक वेळ आपण गुरूंच्या सानिध्यात बसायला लागलो की आपल्याला ती सवय होते आणि कालांतराने आपण त्यांच्या व्यतिरिक्त एक दिवसही राहू शकत नाही सेवेशिवाय. आपण नेहमीची सेवा त्यांची करायला सुरुवात करत असतो. त्यामुळे आपल्याला गुरूंच्या सेवेत बसणं खूप महत्त्वाचं असतं. आता गुरुचरित्र ग्रंथ जो आहे, गुरूंचा जर आपल्याला गुरु केलेत आपण तर त्यांच्याविषयी माहिती हवी आहे. आपल्याला तेवढा हक्क आहे स्वतःला की आपले गुरु जे असतात त्यांच्याविषयी जाणून घेण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र हा ग्रंथ वाचन करायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सर्व काही आपले दत्त महाराज जे आहेत त्यांच्याविषयी सांगितलेलं आहे. स्वामी समर्थ महाराज जसं मगाशी बोलली मी तुम्हाला, दत्त महाराजांचाच अवतार आहेत. तर दत्त महाराजांविषयी संपूर्ण जी माहिती आहे ते सांगितली गेलेली आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये आपण पाप पुण्य ते सगळं काही तिथे सांगितलं गेलेलं आहे. जसं जसं आपण पुण्य करत असतो त्या प्रकारे आपला पापचा जे असतं पाप कमी होत जातं आणि पुण्याचं पारडं वाढत जात असतं. म्हणून आपण आचरण कसं ठेवावं ते सुद्धा दिलेलं आहे. प्रत्येक अध्यायामध्ये गुरुचरित्रा प्रत्येक अध्यायामध्ये गुरुचरित्राचं दिलं गेलेलं आहे की माणसाने मनुष्य योनी जन्माला आल्यानंतर कसं वागावं, कसं काय करावं, पूजापाठ करताना काय नियम पाळावे किंवा पूजा कशी करावी ते सुद्धा दिलेलं आहे. परस्त्री ही माता बहिणी समान आहे ते सुद्धा दिलेलं आहे. प्रत्येक गोष्टीने गोष्ट एक एक दत्त महाराजांनी सांगितलेली आहे स्वतः. तर गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो खूप पवित्र ग्रंथ आहे. त्याच्यातून नव्याने शिकायला मिळतं आपल्या गुरूंविषयी, आपले गुरु कसे वागतात, कसे करतात किंवा गुरूंचे नवनवीन अनुभव की शिष्य किंवा सेवेकरी जे असतात त्यांच्यासोबत गुरूंनी जो शब्द दिला तो शिष्याने कसा झेललेला आहे स्वतः, आणि नंतर गुरूंचा शब्द हा खरा ठरत असतो. वाटेत कितीही अडथळे येऊ द्या, कितीही काटे अंथरलेले असू द्या, पण आपले जे गुरु असतात ना ते कधीच आपल्या शिष्यासाठी किंवा आपल्या सेवेकऱ्यासाठी चुकीचा मार्ग निवडत नसतात. हा रस्ता अवघड असतो, परिश्रम असतो, कष्ट असतो, कितीतरी पटीने असतं हे सगळं काही, पण नंतरचं मिळणारं जे फळ असतं ते अगणित असतं. खूप काही असे अनुभव असतात गुरुचरित्रामध्ये, खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगेल की गुरुचरित्र ग्रंथ वाचल्यानंतर आपण गुरूंच्या जवळ जात असतो, त्यांच्या ज्या लीला असतात त्या आपल्याला वाचनामधून येत असतात गुरुचरित्र ग्रंथामधून, आणि आपण ते वाचन केल्यानंतर आपल्याला गुरु समजत असतात. दत्त महाराजांनी 24 गुरु केले, त्याच्यामध्ये मुंगी असते ना ती सुद्धा दत्त महाराजांची गुरु आहे, तर एक मधमाशी जी आहे ती सुद्धा दत्त महाराजांची गुरु आहेत असं दाखवलेलं आहे. पण त्यांच्याकडून दत्त महाराजांना शिकायला मिळालं म्हणून त्यांनी त्यांना गुरु केलेलं आहे. आपण सुद्धा आपल्याला ज्यांच्याकडून शिकायला मिळत असतं किंवा ज्ञान प्राप्त होत असतं ते गुरु करू शकतात. पण आपले गुरु जे आहेत स्वामी समर्थ महाराज, त्यांचं जे गुरुचरित्राचा ग्रंथ जो आहे त्याच्यात खूप सुंदर असं वर्णन दिलेलं आहे. तुम्ही जे वाचाल ना तुमची पूर्ण, मी सांगते, पूर्ण आयुष्य बदलून काढेल. आणि आपला स्वभाव, आपले विचार, आपले गुण जे असतात ते खूप बदल घडत असतात. त्याच्यानंतर आपला जो स्वभाव असतो तो समाधानी होत असतो, रागीट स्वभाव असेल तो शांत होत असतो आणि मनाला एक समाधान वाटत असते वेगळ्या प्रकारचं, जे कुठेच मिळत नाही. कितीही पैसा देऊन लोकांना समाधान मिळणारच नाही, आणि मिळतही असेल पण असं समाधान कुठेच नाही जे ग्रंथ वाचल्यानंतर आपल्याला समाधान मिळत असतं. ते बोलतात ना गुरुमाऊली, आपले ग्रंथ वाचले तर संत समजतील, त्या प्रकारे. आणि अजून एक तुम्हाला सांगेल की गुरुचरित्राचा ग्रंथ हा कुणीही वाचू शकत नाही, ज्याच्या नशिबात असतो तोच गुरुचरित्र हा ग्रंथ वाचन करत असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा काही असं काही एक लिहिलेलं नाही की वर्षातून दोनदा आपले मुहूर्त असतात तेव्हाच करायचे, वर्षातून तुम्ही केव्हाही गुरुचरित्राचा ग्रंथ हा वाचन करू शकतात, काही एक बंधन नाही, आपली गुरूंची सेवा आहे ती, म्हणून तुम्ही संकल्पयुक्त केलं तरी चालतं, बिना संकल्पयुक्त सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्ही केव्हाही गुरुचरित्राची सेवा करू शकतात. आपले गुरु शब्द दिलेला असतो शिष्यांना, तिथे गुरुचरित्रात एका अध्यायात दिलेला आहे की आपल्या शिष्यांना जेव्हा गुरु दत्त महाराज शब्द देत असतात की मी दिवाळीला तुमच्या घरी येईल, तर एकाच वेळी दत्त महाराज सगळ्यांच्या घरी दिवाळीला हजर असतात. नंतर दुसऱ्या दिवशी ते भेटतात की माझ्याकडे आले होते गुरु, माझ्याकडे आले होते गुरु, मग ते सगळे बोलतात आणि तेव्हा त्यांना समजतं की माझ्याकडेही होते, तुझ्याकडेही होते, वेगवेगळ्या गावात राहत असतात ते, पण सगळ्यांच्या घरी येत असतात. हा फक्त चमत्कार आपले गुरुच करू शकतात, आपले दत्त महाराज करू शकतात.
म्हणून सांगते, ते शब्द देतात ते पाळायलाही तेच असतात. फक्त आपण प्रामाणिकपणे त्यांची सेवा करायला शिका, कर्म चांगले ठेवा, कष्ट चांगले ठेवा, नक्कीच आपले जे गुरु असतात ते फळ देत असतात. गुरुचरित्राचा ग्रंथ आपण जर वाचन केलं, नित्याने वाचन केलं, त्याच्याने खूप बदल घडून येत असतात आपल्या आयुष्यात. आपले पितृदोष असू द्यात, कुठलेही दोष, वास्तुदोष असू द्यात, बरेच दोष जे असतात ते निवारण होत असतात गुरुचरित्राच्या ग्रंथाने. म्हणून आपण आपल्या घरात जर गुरुचरित्राचं पारायण केलं ना, ते घर एवढं पवित्र बनत असतं की ते मंदिरापेक्षाही कमी होत नाही. त्यामुळे गुरुचरित्राचं ज्यांच्या घरामध्ये पारायण होत असतं ते घर अतिपवित्र बनत असतं, एवढं मी तुम्हाला सांगेल. घरात रागिष्टपणा असू द्या, पितृदोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, कुठलेही दोष असू द्या, सगळे दोष निघून जात असतात. कोणतेही ग्रहदोष असू द्या, सगळं निघून जात असतं. म्हणून ते घर पवित्र बनत असतं. तुम्हाला सांगेल की गुरूंचं चरित्र जे आहे त्याच्यात माहिती दिलेली गुरुचरित्रामध्ये, आणि ते नक्कीच वाचन म्हणून करावं आपण, कारण आपल्याला पण तेवढं जाणून घ्यायचा हक्क असतो आपल्या गुरूंविषयी, आपल्याला जाणून घ्यायचं असतं. आणि जर जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच गुरुचरित्राचं पारायण करा असं मी तुम्हाला सांगेल. न घाबरता, न काही मनात शंका न घेता गुरूंचं आपण पारायण किंवा गुरूंविषयी गुरु समजून घेण्यासाठी आपल्याला गुरूंचं पारायण करायचं असतं, आणि ते म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. तर छोटीशी माहिती होती ती मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, काय वाटली नक्कीच मला कळवा. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.